बारामती तालुक्यातील निंबूत गावात बैलाच्या व्यवहारातून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. रणजित निंबाळकर यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी गौतम काकडे याला अटक करण्यात आली आहे. सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारातून काकडे आणि निंबाळकर यांच्यात वाद निर्माण झाला होता. यातून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाला होता. रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर गौतम काकडे फरार झाला होता. यानंतर गौतम काकडे याच्या अटकेसाठी पोलीस ठाण्यासमोर आंदोलनही करण्यात आलं होतं. गोळीबारात जखमी झालेल्या रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर गौतम काकडे याला पोलिसांनी अटक केली आहे. गौतम काकडे याला अटक करा यासाठी रणजित निंबाळकर यांच्या पत्नीने आत्मदहनाचा इशारा दिला होता. या प्रकरणात गौरव काकडे आणि शहाजी काकडे या दोघांना पोलिसांनी आधीच अटक केली आहे. एक वर्षापूर्वी सर्जा हा बैल निंबूत येथील गौतम काकडे याच्याकडून एकसष्ट लाख रुपयांना रणजित निंबाळकर यांनी विकत घेतला होता. त्यानंतर चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी रणजित निंबाळकर यांच्याकडील सुंदर नावाचा बैल गौतम शहाजी काकडे याने सदोतीस लाख रुपयांना विकत घेतला. यावेळी गौतम काकडे यांनी विसारापोटी पाच लाख रुपये दिले होते. उर्वरित बत्तीस लाख रुपये येणं बाकी होतं. दरम्यान व्यवहार झाला. त्याच दिवशी गौतम काकडे यांनी सुंदर हा बैल खटाव तालुक्यातील बुध येथून त्यांच्या घरी निंबूतला नेला. उर्वरित पैसे आणण्यासाठी गेले असताना त्यांच्यामध्ये वाद झाला आणि यावरून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. या संदर्भात पोलीस अधिक तपास करतायत. रणजित निंबाळकर यांच्यावरती पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. शर्यतीच्या बैलाच्या व्यवहारातून झालेल्या वादामुळे बारामती तालुक्यातील निंबूत येथे झालेल्या गोळीबारामुळे खळबळ उडाली आहे. रणजित निंबाळकर हे फलटण भागात पोलीस आणि सैन्य दलातील भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र चालवत होते. गेल्या दोन वर्षांपासून ते बैलगाडा शर्यतीत उतरले होते. रणजित निंबाळकर यांनी सुंदर बैलाची खरेदी माळशिरसमधून एकवीस लाख रुपयांना केली होती. गोळीबाराच्या घटनेमुळे बैलगाडा शर्यती प्रेमींना देखील धक्का बसलाय.